नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव पोलिसांची कामगिरी, दुचाकी चोरट्याला दौंड तालुक्यातून केली अटक. चिमणगाव तालुका कोरेगाव येथील शेतकरी नवनाथ विष्णू गायकवाड यांच्या मालकीची दुचाकी चोरून नेणाऱ्या राजेंद्र छोटू सोनावणे वय 37 या संशयिताला कोरेगाव पोलिसांनी दौंड तालुक्यातून ताब्यात घेतले आहे. त्याने चोरीची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीची दुचाकी देखील जप्त करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी रविवारी माहिती दिली. नवनाथ विष्णू गायकवाड हे चिमणगाव येथील शेतकरी असून साखर कारखान्यासाठी ऊस तोडणी व वाहतुकीचा त्यांचा व्यवसाय आहे. त्यांच्या मालकीची 50,000 रुपये किमतीची होंडा युनिकॉर्न दुचाकी दिनांक 19 जुलै 2025 रोजी घरासमोरील मोकळ्या जागेतून चोरीस गेली होती. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेने या चोरीच्या गुन्ह्याचा तपास हाती घेतला होता. खास बातमीदारांतर्फे माहिती मिळाली की चोरीची दुचाकी ही दौंड तालुक्यातील चौफुला गावामध्ये उसाच्या गुळाळावर असून दुचाकी चोरणारा हा जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथील ऊस तोडणी कामगार आहे. तो चौफुला येथे काम करत आहे. या माहितीची खातरजमा करून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या आदेशानुसार हवालदार सचिन साळुंके, राहुल कुंभार व समाधान शेडगी यांनी चौफुला येथे जाऊन चोरीची दुचाकी जप्त केली आणि आरोपीला अटक केली. कोरेगाव न्यायालयासमोर त्याला हजर केले असता 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश देण्यात आला आहे. या चोरट्याकडून अन्य दुचाकी चोरीच्या अनुषंगाने तपास केला जात आहे. त्याने अशा प्रकारे कोणते गुन्हे केले आहेत, कोणाची फसवणूक केली आहे का, याची पडताळणी केली जात असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी सांगितले.
नमस्कार, मी प्रशांत तुकाराम हुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कोरेगाव police station. Koregaon police station CR number 215/25, BNS कलम 303 कंसात 2 अन्वये दिनांक 21/7/2025 रोजी गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यामध्ये एक युनिकॉर्न गाडी अज्ञात आरोपितांनी चोरून नेली असल्याबाबतची तक्रार दाखल आहे. त्या तक्रार दाखल झाल्यानंतर आमच्या डेबिट टीम आणि IO Salunke, हवालदार साळुंके यांनी याबाबतचा तपास चालू केला. यामध्ये असं निष्पन्न झालं की आरोपित हा दौंड येथे वास्तव्याला असून त्याबाबतची गुप्त बातमीदारामार्फत माहिती भेटली. त्या अनुषंगाने आमची हवालदार साळुंके, हवालदार राहुल कुंभार व PC समाधान शेडगे असे टीम PI Ballal यांच्या आदेशाने दौंड तालुक्यात गेली. तेथे राजेंद्र छोटू सोनवणे, वय 37 वर्ष, राहणार दौंड, याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्ह्यात जी चोरी केलेली गाडी आहे, युनिकॉर्न गाडी, ती त्याने काढून दिलेली आहे. ते त्याच्याबाबतचा सविस्तर पंचनामा करून ती गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन आरोपीला अटक केली आहे. सदरबाबत माननीय Tushar Doshi sir, SP Satara, additional doctor Vaishali Kadukar madam, DYSP Ajit Tike sir व PI Ballal sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरच्या गुन्ह्याचा तपास व आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई माननीय तुषार दोशी सर, SP Satara, माननीय doctor Vaishali Kadukar madam, additional SP, माननीय अजित टिके सर, उपविभागीय पोलीस अधिकारी कोरेगाव व माननीय पोलीस निरीक्षक बल्लाळ साहेब कोरेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.